राधानगरी तालुक्यातील पाटपन्हाळ्यामध्ये बिबट्याच्या हल्ल्यात शिवाजी बाबू बोडके या शेतकऱ्याच्या 5 शेळ्यांचा फडशा पडला. या हल्ल्यामुळं स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून मानव वन्यजीव संघर्ष अधिकच तीव्र होत असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय.
राधानगरी तालुक्यातील पाटपन्हाळामध्ये बिबट्यानं शेळ्यांचा फडशा पाडलाय. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना शेळ्यांचे अर्धवट खाल्लेल्या अवस्थेतील अवशेष सापडले असून त्यांच्या आसपास बिबट्या मादी आणि तिच्या एका बछड्याच्या पायांचे ठसे स्पष्टपणे आढळले आहेत. 8 दिवसांपूर्वी शिवाजी बोडके यांनी आपल्या शेळ्या गायब झाल्याची तक्रार वन विभागाकडे दिली होती. या हल्ल्यात बोडके यांचं आर्थिक नुकसान झालंय. पाटपन्हाळा, राधानगरी, फेजिवडे, बनाचीवाडी, भांडणे, रामणवाडी या गावांमध्ये सध्या बिबट्याचा वावर वाढल्याचं वन विभागाकडून स्पष्ट करण्यात आलंय. ही गावं राधानगरी अभयारण्याच्या सीमेलगत असल्यामुळं बिबटे अन्नाच्या शोधात मानवी वस्त्यांमध्ये येत असल्याचं निरीक्षण नोंदवलं जात आहे. वन विभागानं नागरिकांना सावध राहण्याचं आवाहन केलंय. रात्री घराबाहेर जाताना टॉर्च किंवा मोबाईलचा टॉर्च वापरावा, सोबत घुंगरांची काठी ठेवावी, जेणेकरून बिबट्याला मानवी उपस्थितीची जाणीव होईल. बिबट्यांचा वावर हा जंगल संकट आणि अन्न साखळीच्या असमतोलाशी संबंधित आहे. मात्र त्यात मानवी आणि पशुधन हानी होऊ नये यासाठी प्रत्येक नागरिकानं दक्षता घेण्याचा सल्ला वन विभागानं दिलाय. बिबट्याच्या हल्ल्यात झालेल्या पशुधन हानीबाबत शेतकरी शिवाजी बोडके यांनी नुकसान भरपाईची मागणी केली आहे. वन विभागानं याबाबत पंचनामा करून नुकसान भरपाई प्रक्रियेची कार्यवाही करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.